ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या बारा ऑगस्टच्या जबरदस्त भागामध्ये मधुभाऊ आता सत्याचा शोध घेत पोहोचणार आहे मंदिरात आणि त्याच मंदिरात पंचवीस वर्षापूर्वीची गोष्ट अशा पद्धतीने समोर येणार आहे की मधुभाऊ हादरणार. आणि आता त्याच वेळेला सायली आणि आता अर्जुन त्याच मंदिरात येणार, त्याच गुरुजींच्या समोर सत्याचा कसा उलगडा होणार, त्या मंदिराचे पूजा पंचवीस वर्षापूर्वीची काय घटना सांगणार आणि मधुभाऊ ते ऐकून धन्य होणार. देवी आईचा चमत्कार नक्की काय घडलाय सगळं पाहू. अद्वैत कोल्हापूरला पोहोचलेला, अद्वैतला मदत करायला अर्जुन कोल्हापूरला पोहोचतो, पण राहुल राहुलला पकडल्यावरती राहुल कलाला घेऊन तिकडून पळतो. राहुल पनवेलच्या दिशेने कलाला घेऊन निघतो आणि त्यानंतर मग आता सायली, अर्जुन आणि अद्वैत हे पनवेलच्या दिशेने राहुलचा पाठलाग करत कारमधून निघतात आणि आता तिघही जण पनवेलला यायला निघालेले असतात. आणि त्याच वेळेला कलाला त्याच मंदिरात जिथे सायली पंचवीस वर्षापूर्वी गेलेली आहे त्या मंदिराच्या बाजूला राहुल नेऊन कोंडतो. तो आता कलाला किडनॅप करतो आणि कलाला कार चालवायला सांगून पनवेलच्या दिशेने रवाना होतो. कला बिचारी पनवेलच्या दिशेने कार घेऊन चाललेली असते तर राहुल च्या पाठोपाठ त्याचं लोकेशन ट्रॅक करत अद्वैत आणि इकडे सायली आणि आता अर्जुन. सायलीला खूप त्रास होत असतो. अर्जुन म्हणतो, सायली थोडा वेळ, तुला खूप त्रास होतोय हे मला समजतंय. आणि पनवेलच्या दिशेने जसा जसा राहुल चाललाय तशी तशी त्यांची कार पनवेलच्या दिशेने चाललाय, राहुल त्या मंदिराच्या दिशेने चाललाय, यांची कार पण पनवेलच्या मंदिराच्या दिशेने चालले जिथे सायली सापडलेली आहे. तोपर्यंत इकडे पूर्णाजीने पन्नास वर्ष अन्नपूर्णा निवासाला पूर्ण होत आहेत. या कारणासाठी या कारणासाठी आता महापूजेचा नेह केलेला आहे आणि ती महापूजा संपन्न होत आहे. महापूजा संपन्न होत असताना इकडे अन्नपूर्णा म्हणजे पूर्णाजी सगळ्यांना प्रसाद देते आणि सगळ्यांनी जन्माष्टमीच्या सोहळ्याला यायचं असं शेजाऱ्या पाजाऱ्यांना आमंत्रण देते. पूजा इकडे संपन्न होते. त्याच वेळी मधुभाऊंना काही आश्रमात चैन पडत नसते. मधुभाऊंना आश्रमात चैन पडत नसल्या कारणाने मधुभाऊ खूपच अस्वस्थ असतात आणि आता मधुभाऊ विचार करतात, नाही नाही काही झालं तरी सुद्धा मी ताबडतोब ताबडतोब आता तिकडे जातो आणि लवकरात लवकर सायलीचं काय सत्य आहे हे सत्य मी शोधून काढतो. जोपर्यंत साऊबाळाचं सत्य काय आहे हे मला समजणार नाहीये तोपर्यंत मी आता गप्प नाही बसणार, असं म्हणत मग मात्र आता मधुभाऊ त्या दिशेने जायला निघतात. त्यांना आता प्रतिमाचं आणि रविराज यांचं जे काही बोलणं असतं ते बोलणं आठवत असतं आणि त्याचमुळे दोघं त्या दिशेने निघ आणि मधुभाऊ अन्नपूर्णा निवासात येतात, जेणेकरून अन्नपूर्णा निवासामध्ये काहीतरी बातमी आता त्यांना सापडेल. आणि त्यामुळे इकडे आता पूर्णाजी सांगत असते, अस्मिता तुझ्या सासूबाईंना आमंत्रण दिलेलं आहेस ना? यावरती अस्मिता म्हणते, हो मी दिलंय सासूबाईंना आमंत्रण, तू काळजी करू नकोस, पण त्या काही येतील असं मला वाटत नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे मधुभाऊ येतात आणि अन्नपूर्णा सांगायला लागते, या मधुभाऊ या, खरं तर आम्ही तुम्हाला बोलवणारच होतो, तुम्हाला मी फोनच करणार होते आणि फोन करून मी तुम्हाला बोलवूनच घेणार होते, बरं झालं तुम्ही आलात. असं म्हटल्यावरती मधुभाऊ आता रूममध्ये एंटर करतात आणि इकडे लगेचच सांगायला लागते पूर्णाजी, एक काम कर ना कल्पना, तू न तू ताबडतोब आता इकडे विमलला काहीतरी खायला बनवायला सांग. यावरती विमल कुठेतरी बाहेर गेले असं म्हटल्यावरती मग आता लगेचच कल्पना सांगते, चल अस्मिता आपण काहीतरी बनवूया. असं म्हणत अस्मिता आणि कल्पना या दोघी जणी त्या दिशेने जायला लागतात. ज्या वेळेला अस्मिता आणि कल्पना त्या दोघी जणी त्या दिशेने जातात त्याच वेळेला मग आता इकडे मधुभाऊ विचार करतात, काय करू, तन्वीचा विषय कसा काढू, काहीतरी करायला पाहिजे जेणेकरून मला आता लवकरात लवकर तन्वीचा विषय काढता येईल. असं म्हणत आता इकडे ते मधुभाऊ म्हणायला लागतात, खरं तर म्हणजे ना मी तुम्हाला भेटायला खास कारणासाठी चाललोय. यावरती पूर्णाजी सांगायला लागते, अहो मी तुम्हाला फोन का करणार होते माहिती आहे का, अन्नपूर्णा ट्रस्टचा आता इकडे आपला पन्नासावा सोहळा आहे, अन्नपूर्णा ट्रस्टचा हा पन्नासावा सोहळा आणि त्या सोहळ्याला तुम्ही इकडे यावं अशी आमची इच्छा आहे. तुम्ही अनाथाश्रम चालवता, तुम्ही तर खरे आता यशोदा आहात आणि खरं तर इतक्या मुलांची यशोदाने आमच्या कार्यक्रमाला यावं हे आमचं अहोभाग्य. यावरती मधुभाऊ म्हणतात, खरंच अन्नपूर्णा मॅडम तुम्ही मला इतकं सगळं जे काही प्रेम दिलत ना त्यासाठी तुमचे आता खूप खूप आभार. असं म्हटल्यावरती मग आता पूर्णाजी म्हणते, काय बोलताय मधुभाऊ, आभार कसले मानताय? आणि मधुभाऊ विचार करतात, मला विषय काढलाच पाहिजे. तोपर्यंत इकडे आता कलाला कनपट्टीला गण ठेवून राहुल पनवेलच्या दिशेने निघतो आणि हे सगळेजण ट्रॅक करत करत त्याच्या मागे चाललेले आहेत. मग कला युक्ती करते आणि कला आता गाडी बंद पडल्याची ॲक्टिंग करणार असते. इकडे सायलीला खूप त्रास होत असतो आणि सायलीला त्रास होत असल्या कारणाने तिला आता तिच्या त्या आठवणी जाग्या होत असतात. आणि त्याच वेळेला अर्जुन तिला सांगत असतो, थोडा वेळ थोडा वेळ काळजी करू नको, लवकरात लवकर आता आपण पोहोचू. इकडे तोपर्यंत मग आता अस्मिता आणि कल्पना चहा पाणी घेऊन आल्यावरती पूर्णाजीला आता लगेचच इकडे मधुभाऊ म्हणायला लागतात, म्हणजे खरं आहे ना, तर तन्वी आमच्या आश्रमात आली तो दिवस मला आजही आठवतोय. तुम्ही एक्झॅक्टली सांगू शकाल का, म्हणजे तन्वी कोणत्या दिवशी, ज्या दिवशी ती म्हणजे हरवली तो दिवस सांगू शकता का? असं म्हणत मधुभाऊ टेंटेटिव्ह एक आता उपाय शोधतात जेणेकरून मधुभाऊंना आता इकडे तन्वी नक्की कोणत्या दिवशी गायब झाली, काय गायब झाली हे सगळं सत्य जाणून घेता येईल. यावरती मग पूर्णाजी सांगायला लागते, बघा म्हणजे त्या दिवशी खरं तर असं म्हणत पूर्णाजी काही बोलणार तितक्यात तिथे तेजस आणि मानसी येतात, ज्यांना अन्नपूर्णा महोत्सवाच्या पन्नासाव्या वर्धापन दिनासाठी बोलवलेलं असतं. ते दोघं जण नमस्कार करतात, बसतात. त्यानंतर पूर्णाजी ओळख करून देते, हे सायलीचे वडील मधुकर पाटील. त्यावरती त्या दोघं जण त्यांना सुद्धा नमस्कार करतात आणि त्यानंतर मग आता नमस्कार केल्यावरती लगेचच इकडे मधुभाऊ विचार करतात, नको नको, म्हणजे काही झालं तरी आत्ता जर का मी विषय काढला तर तर उगाचच आता इकडे या गोष्टी वेगळ्या थराला जातील, म्हणजे यांच्यासमोर साऊबाळाचं सत्य विचारायला नको. पूर्णाजी म्हणते, मधुभाऊ तुम्ही काहीतरी विचारत होतात ना? यावरती मधुभाऊ सांगायला लागतात, नाही अन्नपूर्णा मॅडम तसं काही फार महत्वाचं नाहीये असं म्हटल्यावरती आता इकडे कल्पना म्हणते, आणि तसंही तन्वीचा विषय आता इकडे न काढलेलाच बरा. आता का इकडे मधुभाऊ विचार करायला लागतात, खरं तर मी विषय काढतोय तो म्हणजे माझ्या साऊबाळाचा, मी साऊबाळाचा विषय काढतोय, पण यांना असं वाटतंय की मी तन्वीचा विषय काढलेला आहे. नाही नाही, काही झालं तरी मला मला लवकरात लवकर या सगळ्यामधून आता म्हणजे हा विषय इथे थांबवून नंतर मग बघूया काय करायचं ते, असं म्हणत मधुभाऊ आता तो विषय तिथेच थांबवतात आणि मी निघतो, मला जरा मंदिरात जायचंय, मंदिरात गेलो ना तर माझ्या मनाला जरा उभारी येईल म्हणून मी मंदिरात निघतो असं म्हणत ते मंदिरात जायला निघतात. इकडे तोपर्यंत सायलीची अवस्था खूप बिकट असते आणि त्यावरतीच आता इकडे सायली सांगत असते, हे बघा अद्वैत भाऊजी तुम्ही काळजी करू नका, काही झालं तरी आता आपण आपण ना लवकरात लवकर इकडे शोधून काढू कलाला, आणि तसंही तसंही राहुलच्या रंगा अंगामध्ये तुमचंच रक्त आहे की नाही, त्यामुळे काही झालं तरी राहुलचे संस्कार त्याला कलाला काही करू देणार नाहीयेत असं म्हटल्यावर ती अद्वैतला अजूनही चिंता वाटत असते. इकडे कलाने आपली गाडी बंद पडले असं नाटक केल्यावरती राहुल तिला हात बांधून खाली उतरतो आणि गाडी दुरुस्त करायला लागतो. तेवढ्यात कला पळते. अद्वैत सांगायला लागतो की हे लोकेशन इथेच थांबलेलं आहे. यावरती मग आता लोकेशन थांबले म्हणजे कला तिकडेच थांबले, उतरले, काय झाले नक्की काही कळत नसतं. कला तिकडून हात सोडवून बाहेर पडते आणि तोपर्यंत कला ज्या वेळेला हात सोडवून पडते तिकडे महिपत शिखरे येतो. इकडे तोपर्यंत आता मधुभाऊ सगळ्यांचा निरोप घेतात आणि निरोप घेऊन मधुभाऊ तिकडून निघतात. मधुभाऊ आता लगेचच मंदिरात जायला निघतात. तोपर्यंत अद्वैत सांगतो, का लोकेशन थांबलं असेल, मला खरंच काही कळत नाहीये, काय झालं असेल नक्की असं म्हटल्यावरती मग मात्र लगेचच इकडे सांगायला लागते, सायली हे बघा तुम्ही चिंता करू नका, आपल्याला कला सुखरूप सापडेल. यावरती अद्वैत म्हणतो त्या दिशेने चल जिथे गाडी थांबले. पण त्याच वेळेला आता इकडे अर्जुनची पण गाडी बंद पडते. गाडी बंद पडल्या कारणाने ते दोघं जण खाली उतरतात. इकडे तोपर्यंत ज्या वेळेला राहुल गाडी दुरुस्त करत असतो तेव्हा तिकडे महिपत येतो आणि राहुल तुला मी चांगलाच ओळखतो. यावर राहुल म्हणतो तुम्ही तुम्ही मला कसे ओळखता? त्यावरती तो सांगायला लागतो कसे ओळखता म्हणजे काय, तुझे कोल्हापूरमधली सगळी लफडी, कोल्हापूरमध्ये सगळं जे काही कारस्थान केलंयस ना ते सगळं सगळं कारस्थान माझ्यापर्यंत पोहोचलंय. घाबरू नकोस, माझा आणि तुझा दुश्मन एक आहे. अर्जुन आणि सायलीला मी शोधतोय आणि तू पण त्यांनाच हे करतोयस ना, घाबरू नकोस, तुझी मी मदत करणार. बरं हे दोन व्हिलन कमी की काय, तर तिसरी व्हिलन गायत्री कॉल करते आणि मला आता तेजस आणि मानसीला उडवायचं आहे किंवा त्यांच्यापर्यंत सत्य पोचू द्यायचं नाहीये. यावरती मग ती सांगते माझी एक मावशी आहे, त्या मावशी जर का तेजस मानसीपर्यंत पोचली तर माझं गुपित फुटेल आणि ते गुपित फुटू नये अशी माझी इच्छा आहे आणि त्यासाठी त्यासाठी त्या मावशीला संपवा. आता हे कला ऐकते, कला खरं तर पळून निघालेली असते, पण हे सगळं ऐकल्यामुळे कला विचार करते नाही नाही महिपत शिकरेने काहीतरी करण्याच्या आधी मला पुन्हा त्याच ठिकाणी जाऊन हे सगळं सायलीपर्यंत आणि मानसीपर्यंत पोहोचवायला पाहिजे. मग कला पुन्हा येते, स्वतःचे हात बांधून घेते. तोपर्यंत महिपत म्हणतो मूर्ख आहेस तू, गाडीला काय नाही झालंय, तिने तुला मूर्ख बनवलंय, तुला समजतंय का? असं म्हटल्यावर ती तो म्हणतो नाही नाही मी तिचे हात बांधलेत. पुन्हा एकदा तो आता कलाला घेतो आणि त्या दिशेने जायला निघतो, मंदिराच्या दिशेने जिथे एक छोटीशी अडगळीची खोली असते त्या दिशेने तो जायला निघतो. इकडे मधुभाऊ त्याच मंदिरात येतात आणि ते विचार करतात बावीस ते पंचवीस वर्षापूर्वी साऊ मला इथे भेटली होती आणि ती साऊबाळ माझी आता तन्वी आहे. ही गोष्ट जोपर्यंत मी सिद्ध करत नाहीये तोपर्यंत मी आता गप्प बसणार नाही, असा आता तो ते विचार करायला लागतात. त्यानंतर ते विचार करतात की इथल्या पुजाऱ्यांसोबत मी बोलून घेतो जेणेकरून पुजारी मला काय सत्य आहे किंवा नक्की त्या रात्री काय घडलं होतं त्याच्यातून काही क्लू भेटला तर, असं म्हणत ज्या पायऱ्यांवरती आता सायलीने मधुभाऊंच्या सोबत झालेली असते, भेटलेली असते, तीच सायली त्याच पायऱ्यांवरती बसलेली मधुभाऊंना आठवते आणि त्या पायऱ्यांकडे मधुभाऊ एकटक पाहायला लागतात. साऊबाळ छोटीशी आपल्याकडे कशी आली होती, कशा पद्धतीने साऊबाळाने आपल्या मांडीवर डोकं ठेवलं होतं, हे सगळं सगळं आता आठवतं आणि ते सगळं आठवल्यावरती मग आता मधुभाऊ मधुभाऊ आता इकडे खूपच उदास होतात. त्याच वेळेला आता इकडे अद्वैत सांगत असतो काय रे अर्जुन, हे लोकेशन आता मला काही कळत नाहीये नक्की काय झालंय ते. आपले त्याची गाडी सुरू होते, ते दोघं जण गाडीने पुढे पाठलाग करायला निघतात, पण त्याच वेळेला आता लोकेशन जिथे थांबलेलं असतं तिथे दोघे जण थांबतात. म्हणजे कला त्याने कलाचा फोन गाडीतून फेकून दिलेला असतो, त्यामुळे कलाच्या फोनचं लोकेशन तेच दाखवत असतं. आता कलाच्या फोनचं जे लोकेशन असतं त्या लोकेशनवरती आता ते येऊन पोचतात, पण तिकडे कलाचा मोबाईल हातात सापडल्याने तिथे सगळी प्रगती खुंटते. आणि मग अद्वैत सांगायला लागतो, हे काय म्हणजे आपण इथे येऊनच थांबलो. यावरती कला सांगते, अद्वैत भाऊजी काळजी करू नका, जिथे सगळे मार्ग खुंटतात ना तिथे आपल्याला एकच मार्ग दिसतो. अद्वैत म्हणतो, मार्ग? कसला मार्ग? मला तर कोणताही मार्ग दिसत नाहीये. यावरती कला म्हणते, तो बघा तो मार्ग, समोरच एक देऊळ असतं. कलाने तो मार्ग अद्वैतला दाखवलेला असतो. अद्वैतला कला सांगते, ते बघा ते देऊळ. आता याच देवळामध्ये मधुभाऊ आधीपासून येऊन थांबलेले असतात. ऑलरेडी त्या कलाचं मोबाईल तिथेच टाकला गेलेला असतो, जिथे जवळच राहुलने कलाला किडनॅप करून ठेवलेलं असतं आणि त्यामुळे ते लोकेशन तिथलंच दिसत असतं आणि मंदिराच्या बाजूच्या गोडाऊनमध्ये कला असते. इकडे मधुभाऊ येतात आणि त्या पुजाऱ्यांबद्दल चौकशी करायला लागतात. मधुभाऊ सांगायला लागतात की काही वर्षापूर्वी माहिती आहे का इथे एक पुजारी असायचे, म्हणजे माझ्याकडे छोटी एक बाळ आली होती, त्या बाळाच्या वेळेला पुजारी इथे होते. यावरती तो सांगायला लागतो, हो मी त्या पुजाऱ्यांचा नातू, खरं तर ते पाच वर्षापूर्वीच वारले. यावरती मधुभाऊंची एक आशा इथे खुंटते, पण दुसरी आशा पल्लवित होणार असते. मधुभाऊ म्हणतात ठीक आहे. असं म्हणत मधुभाऊ आता विचार करतात, काय करू, कुठे मी साऊबाळाचं सत्य शोधू, साऊबाळाचं सत्य शोधण्यासाठी मला आता नक्की काय करायला लागेल. मधुभाऊंना काहीच कळत नसतं. इकडे कला सांगत, इकडे सायली सांगत असते, हे बघा अद्वैत भाऊजी, आपण इथे एक काम करूया, मंदिरात येऊया, मंदिरात आपल्याला काहीतरी नक्की उपाय सापडेल, तुम्ही चिंता करू नका. असं म्हणत ती आता अद्वैतला तिकडे घेऊन येते. ज्या वेळेला अद्वैतला ती तिकडे घेऊन येते त्यावेळेला मधुभाऊंना बसलेलं बघून मधुभाऊंना ती म्हणायला लागते, मधुभाऊ तुम्ही इथे, तुम्ही इथे काय करताय? यावरती आता मधुभाऊ सांगायला लागतात, साऊ बाळा खरं तर मी ना तुझाच विचार करत इथे बसलो होतो, खरं सांगू का तर ना तुझाच विचार करत होतो, लहानपणी कशा पद्धतीने तू आता मला भेटलीस, काय झालं, हा सगळा विचार करत इथे बसलो होतो. पण मला एक सांगा, तुम्ही तिघ जण इथे कसे? त्यावरती मग आता सगळा घडलेला प्रकार सायली सांगायला लागते की अद्वैतची बायको कला, कला माहिती ना तुम्हाला, त्या कलाला अद्वैतच्याच भावाने किडनॅप करून घेऊन गेलाय आणि कळतच नाहीये, तिचा मोबाईल पण इथेच टाकून दिलाय, तिचा मोबाईल ट्रॅक करत करत आम्ही इथपर्यंत आलो होतो, पण आता आता सगळं खुंटलेलं आहे. त्यावरती मग आता अद्वैत सांगायला लागतो, कलावहिनी तुम्ही म्हटलात म्हणून मी इथपर्यंत आलो, मी इथपर्यंत आलो कारण मला तुम्ही आशा दिली होती, तुम्ही आशा दिलीत म्हणून मी इथपर्यंत आलो, पण मला खरंच कळत नाहीये. यावरती मग आता सांगायला लागतात मधुभाऊ, हे बघ बाळा, देवाच्या दारी आल्यावरती कुणी कुणी कसंही निराश होऊन जात नसतं, तू बिलकुल चिंता करू नकोस, काही झालं तरी सुद्धा तुला नक्की मार्ग सापडेल, तुझी बायको तुला सापडणार, देव तिला काही होऊ देणार नाहीये. खरं तर देवतारी त्याला कोण मारी, एवढीशी सायली माझ्या इकडे आली होती तेव्हा तरी देवाने काही विचार केला असेलच ना तिच्यासाठी आणि माझ्या ओटीत टाकलं ना, देवाला प्रत्येकाचा विचार असतो, तू चिंता करू नकोस. यावरती अर्जुन म्हणतो, हो अद्वैत तू एक काम कर, कलाला तर आपण शोधायचंच आहे, पण तू घरी चल. अद्वैत म्हणतो नाही, कलाला शोधल्याशिवाय मी कुठे कुठे येणार नाहीये, मी कुठेच येणार नाही. त्यावरती मग आता इकडे सांगायला लागतो त्याला अर्जुन, हे बघ तू असं करून चालणार नाहीये, काही झालं तरी सुद्धा तुला आमच्यासोबत यावं लागेल, आज तू आमच्यासोबत चल, आपण कलाला शोधायचं म्हणजे शोधायचं. असं म्हणत तो जेमतेम अद्वैतला मनवतो आणि त्याला घरी घेऊन जाण्यामध्ये यशस्वी होतो. आणि त्यावरती मधुभाऊ म्हणतात हो, देवावरती विश्वास ठेवा, सगळं सगळं ठीक होणार आहे आणि तुम्हाला तुमची आता कला नक्कीच मिळणार आहे. असं आता ज्या वेळेला मधुभाऊ म्हणतात, अद्वैत सांगत असतो कसं जाऊ मी कलाला सोडून किंवा कलाला न शोधता. राहू आता इकडे अर्जुन सांगायला लागतो हे बघ तू थकलायस, थोडा घरी चल, फ्रेश हो, आपण कलाला शोधायचं आहे. मी म्हटलं ना तुला की आपण कलाला शोधायचं. असं म्हटल्यावरती मग आता तो सांगतो ठीक आहे चल. आणि मग आता जेमतेम अद्वैत घरी जायला तयार होतो. घरी जायला तयार होतो तोपर्यंत इकडे आता घरी ऑलरेडी मानसी आणि आता इकडे तेजस आले. अद्वैत, अर्जुन आणि आता सायली. मधुभाऊ म्हणतात मी जरा इथे बसतो, माझं मन खरंच शांत नाहीये साऊबाळा, तुम्ही सगळ्यांनी जा, मी थोडा वेळ इथे बसेन असं ते म्हणायला लागतात. ज्या वेळेला हे तिघ जण निघतात, इकडे आता मानसी आणि तेजस आलेले असतात आणि त्याच वेळेला राहुल म्हणजे राहुलच्या शोधण्यासाठी अद्वैत पण घरी. त्यावरती कल्पना म्हणते काय रे, मला खरंच माहिती नव्हतं की तुम्ही आता इकडे अद्वैतला घेऊन येणार आहात. यावरती आता इकडे सांगायला लागतो अर्जुन, मम्मा ती खूप मोठी गोष्ट आहे, खूप मोठी गोष्ट आहे, तुला सांगतो मी नंतर. अद्वैत तू फ्रेश होऊन घे. अगं अद्वैत थोडा संकटात अडकलाय म्हणून आम्ही त्याला इकडे आणलंय, आम्हाला थोड्या वेळात परत निघायचंच आहे असं म्हणत तो आता अद्वैतला फ्रेश व्हायला सांगतो. अद्वैत फ्रेश होण्यासाठी निघून गेल्यावरती लगेचच इकडे आता म्हणजे तेजस सांगायला लागतो आमचं सुद्धा तुझ्याकडे काम आहे. यावरती मग आता इकडे सांगायला लागतो अर्जुन, माझ्याकडे माझ्याकडे काय काम आहे? त्यावरती ते दोघं जण सांगायला लागतात खरं तर आमच्या वहिनी आहेत, आम्हाला आत्तापर्यंत वाटत होतं की त्या आमच्या वहिनी अनाथ आहेत, पण आमच्या वहिनी अनाथ नाहीये, तर त्यांची एक मावशी आहे आणि त्या मावशीकडे त्यांचं काहीतरी सिक्रेट आहे. त्यांचं सिक्रेट आता नक्की काय आहे ते आम्हाला जाणून घ्यायचं आहे आणि त्या मावशी पनवेलमध्ये आहेत असं आम्हाला समजलंय. असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो तुम्ही चिंता करू नका, त्या कोण मावशी आहेत, त्या पनवेलला कुठे आहेत, हे सगळं सगळं आता इकडे मी शोधून काढेन, मी तुम्हाला नक्की मदत करेन, तुम्ही बिलकुल चिंता करू नका असं तो म्हणायला लागतो. त्यानंतर ते दोघं जण आभार आणि मग सगळेजण देवळामध्ये आरती करण्यासाठी जातात. ज्या वेळेला सगळेजण देवळामध्ये आरती करण्यासाठी निघालेले असतात आणि त्याच वेळेला आरती चालू असताना मग आता इकडे आरतीचे आवाज तिकडे बाजूला येत असतात आणि कलाच्या हातामध्ये एक मोबाईल सापडतो. कला लगेच सायलीला कॉल करते. तिकडे आता त्या गायत्रीच्या आत्या सुद्धा आलेल्या असतात.
गायत्रीच्या आत्या तिकडे आलेल्या असतात आणि त्याच वेळेला आता इकडे लगेचच कला कॉल करते. कॉल करून कला आता सांगायला लागते की सायली, हॅलो सायली, हॅलो सायली, मी ना इकडे बहुतेक मंदिराच्याच आजूबाजूला दिसते, कारण मंदिराच्या घंटांचे मला आता आवाज ऐकू येत आहेत. राहुलने मला बहुतेक इथेच कुठेतरी किडनॅप केलंय. मग काय, मग ही गोष्ट अर्जुन आणि अद्वैतला कळाल्यावरती दोघंजण धावत पळत त्या दिशेने जायला निघतात. तोपर्यंत इकडे आता तेजस, मानसी हे मात्र आता इकडे तिकडेच हे आरती करत बसलेले असतात. पण तेजस आणि मानसी यांची सुद्धा जी काही शोध असते ती पण तिथेच पूर्ण होणार असते, कारण तिथे त्यांच्या त्या मावशी सुद्धा असतात. आता अद्वैत आणि इकडे अर्जुन कलाला सोडवणार आणि सुखरूप कसे आणणार, त्याच वेळेला मधुभाऊंचा शोध सुद्धा कसा पूर्ण होणार पाहणं फारच रंजक ठरणार.